आज ना व्हिडिओची सुरुवात मस्त एका छान मस्त होम रेमेडीजपासून म्हणजे सुरुवात केलेली आहे, जे आपल्या गृहिणींसाठी खूपच म्हणजे आवश्यकता आहे. कारण बरेचदा आपण गृहिणी काय करत असतो ना, म्हणजे घरातल्या कामामध्ये मुलांचं, हजबंडचं या सगळ्या गोष्टी सांभाळण्यामध्ये आपण स्वतःकडे लक्षच देत नाही आणि स्वतःच्या स्किनकडे तर अजिबातच नाही. त्यामुळे म्हटलं आज माझ्या व्हिडिओ बघता बघता तुम्हालाही जर वाटत असेल की तुमच्या स्किनला टॅनिंग झाली आहे किंवा थोडं एक शेड डल झाला आहे, तर तुम्ही ही होम रेमेडीज जे आहे ते ट्राय करून थोडं म्हणजे आपला म्हणजे फेस जो आहे तो ग्लोईंग करू शकता. सो बघा इथे मी छान मस्त असं फेस पॅक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी आपल्या घरच्या वस्तूंनी होते आणि सगळ्या वस्तू ज्या आहेत प्रत्येकांच्या घरामध्ये अवेलेबल असतात. तर बघा इथे मी घेतला आहे एका बाउलमध्ये एक चमच बेसन घेतला, एक चमच मुलतानी माती घेतली. मुलतानी माती आपल्या स्किनसाठी खूपच जरुरी आहे आणि आता उन्हाळ्याची तर म्हणजे प्रत्येक आठवड्यामध्ये जरी आपण स्किनला लावलं ना तरी ते खूप छान फायदा देत असते. त्यामध्ये मी अर्धा चम्मच जे आहे ते डाबर हनी घालून घेतलं आणि एक चिमूटभर हळद आणि दोन चम्मच मी कच्चं दूध असतं ना ते घातलेलं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडं ग्लिसरीन मी ॲड केलं आहे. आणि अशा पद्धतीने बघा म्हणजे स्किन थोडी ड्राय नको म्हणून मी इथे ग्लिसरीन पण ॲड केलं. आणि माझा इथे मस्त असा छान अगदी म्हणजे घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये माझा हा होम रेमेडीज फेस पॅक जो आहे तो तयार झालेला आहे. आणि आता मी पूर्णपणे म्हणजे स्किनला माझ्या लावून घेणार आहे. अगदी नेक वगैरे सगळ्या बाजूने मी कवर करून घेणार आहे. आणि मी म्हणजे आठवड्यातून एक दिवस जो आहे तो माझ्या स्किन केअर रुटीनसाठी देतच असते. अशा प्रकारे मी तुम्ही माझे व्हिडिओ बघतच असेल, मी कधी म्हणजे जे असते आपलं बीटरूट पावडर त्याचं पावडर लावते किंवा बेसनचं फेस पॅक जो आहे तो तयार करून मी अधेमध्ये तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि आज बघा मी हा मल्टी म्हणजे पर्पज जो फेस पॅक आहे तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. अगदी टॅनिंग वगैरे याच्याने निघून जात असते. आणि मला बघा आज म्हणजे मला दुप्पटीने काम करायचं आहे, कारण कालच्याच दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं काल आमच्याकडे बाजार होता जो माझ्याकडून मिस झालेला आहे आणि तो बाजाराचा दिवस आता मला आजच्या दिवशी ॲड करावा लागते. आणि काही म्हणजे मला भाजीचं जे आहे ते मला कालच्या दिवशी मिळालंच नाही, म्हणून म्हटलं आज जाऊन येते. आणि आज म्हटलं त्याआधी मी इथे छान फेस पॅक लावून घेतला आणि वीस मिनटे जे आहेत ते मी आता हा फेस मस्त सुकू देणार आहे. सो बघा आता माझ्याकडे अजिबात म्हणजे वेळ नाही की मी निवांत बसून थोडीशी नॅप घेईन वीस मिनटाची, म्हणजे फेस पॅक माझं छान म्हणजे सुकेल. तर म्हटलं आता मला फेस पॅक तर मी लावून घेतलं आणि आता वीस मिनटे मला कुठेतरी द्यायचे होते, म्हणून म्हटलं हा माझा वॉशिंग एरिया मस्तपैकी क्लीन करून घेते. तर बघा मी सुरुवात वॉश बेसिंगपासूनच केली आहे केलेली आहे, कारण वॉश बेसिंग आणि हा मिरर जो आहे तो इतका म्हणजे थोडा खराब झालेलाच आहे, कारण आमच्याकडे प्रचंड हार्ड वॉटर असतो, ज्यामुळे मला हे सारखं सारखं मग क्लीन करत राहावं लागते. आणि आठवड्याचा एक दिवस जो आहे तो मी या क्लिनिंगसाठी देत असते आणि बुधवार दिवस शक्यतो मी म्हणजे माझ्या शेड्यूलमध्ये ॲड केलेला आहे की बुधवार हा दिवस मी माझ्या क्लिनिंगसाठी म्हणजे माझं वॉशिंग वॉश बेसिंग, मिरर, माझे टॉयलेट बाथरूम याच्यासाठी मी स्पेशल हा दिवस निवडलेला आहे. या दिवशी मी माझ्या घरातली बाकीचे कामं जे आहेत ते आवरून मी हे कामं जे आहेत ते करत असते. आणि आज तर मला आज म्हणजे एक्स्ट्रा काम करायचं आहे, मला मार्केटमधून भाजीचं आणायचं आहे, त्यानंतर ते भाजीचं ठेवा, म्हणून म्हटलं आता हे वीस मिनटे मी इथे देते. आणि जर तुमच्याकडे जर निवांत वेळ असेल तर तुम्ही मस्तपैकी आरामशीर तुमचा फेस पॅक लावून मस्त निवांत झोप घेऊ शकता. सो चला मी इथे माझं काम जो आहे तो पटापट मस्त आवरून घेते. आणि अशा पद्धतीने इथे तुम्ही बघू शकता माझं बोलता बोलता जे आहे ते माझं वॉश बेसिंग जो आहे तो मस्त छान असं क्लीन होऊन गेलेला आहे. त्यानंतर बघा थोडं टॉयलेट पण म्हणजे माझं खराब झालेला होता आणि आता टॉयलेट पण मी छान असं मस्त क्लीन करून घेते. आणि मी टॉयलेट क्लिनिंगसाठी मी नेहमी म्हणजे आधी सुरुवातीपासूनच मी हार्पिकच यूज करते. मी कुठलाच हार्ड सोल्युशन माझ्या घरातल्या कुठल्याच वस्तूंसाठी यूज करत नाही, फक्त जे असते हार्पिक मी तेच म्हणजे यूज करत असते टॉयलेट बाथरूमसाठी. तर बघा याने स्टाईल्स वगैरे खूप छान क्लीन होतं आणि व्हाईटवाली स्टाईल जर असेल तर ते खूपच छान क्लीन होत असते. म्हणून मग मी प्रिपेअर करीन की तुम्ही तुमच्या घरी जर कुठला हार्ड सोल्युशन वापरण्याऐवजी तुम्ही हार्पिक नक्की यूज करून बघा, खूप छान रिझल्ट देतं. त्यानंतर बघा मी बाथरूमची स्टाईल वगैरे जी आहे ती पण अशी छान वॉश करून घेतली. आणि किती छान ना म्हणजे आपलं असं शेड्यूल ठरलं असलं की या दिवशी मला हे काम करायचं आहे, त्या दिवशी मला ते काम करायचं आहे, म्हणजे आपले डेली घरातली कामे जे आहेत ते खूप छान पद्धतीने होतात आणि नेहमी आपलं घर जे आहे ते ऑर्गनाईज राहत असतो. त्यानंतर बघा बाथरूमची स्टाईल्स जी आहे ती मी म्हणजे सिमेंटची असल्यामुळे मी तिथे जे आहे हार्पिक म्हणजे घालत नाही. मी हे बाथरूमची खालची जी स्टाईल आहे ना ती विम जेल लिक्विडनीच म्हणजे असं घासून काढते आणि याने इतकं छान म्हणजे स्मेल खूप छान येत असतो आपल्या बाथरूमला. म्हणजे मुलं काय करतात ना कधी कधी अंघोळ वगैरे झाल्यानंतर म्हणजे खूप जास्त म्हणजे सा हे करतात, म्हणजे सोपचा जो फेस असतो ना खूप जास्त करतात आणि पूर्ण बाथरूमभर मग पसरवून घेतात, त्यामुळे मग बाथरूम सारखं सारखं क्लीन करत राहावं लागते. म्हणून मग मी इथे विम जेल लिक्विडने जे आहे ते छान असं क्लीन करून घेतलं, थोडी स्टाईल वगैरे सगळीच घासून घेतली. त्यानंतर बघा वीस मिनटे इथे माझी झालेली होती पूर्ण. म्हटलं आता फेस माझा पूर्णपणे सुकला, ड्राय झाला होता. आता छान असं मस्त स्क्रबिंग करून जे आहे मी हा फेस पॅक रिमूव्ह करणार आहे. आणि तुम्हाला सांगू, जर कुठलाही तुम्ही फेस पॅक किंवा कुठलंही होम रेमेडीज जर तुम्ही स्किनला ट्राय करत असेल ना तर छान असं सर्क्युलर मोशनमध्येच म्हणजे स्क्रबिंग करून ते छान वॉश करून घ्यायचं, म्हणजे याच्याने आपला रिझल्ट खूप छान मिळत असते. तर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण फेस जो आहे तो छान वॉश करून घेतला. माझ्याकडे म्हणजे क्लिनिंग स्पॉन्ज जो आहे तो मी घेऊन घेतलेला आहे. म्हटलं कधीही फेस पॅक वगैरे लावलं तर स्किनी क्लिनिंग स्पॉन्जनी म्हणजे पुसायला खूप बरं पडते. त्यानंतर इथे अंघोळच करून घेतली. ॲक्च्युली बॅकनेकला वगैरे लावलं होतं म्हणून म्हटलं अंघोळच करून घेते. आणि तुम्हाला थोडं बाहेरचं म्हणजे व्हॉईस जो आहे तो माझ्या व्हिडिओमध्ये गेल्या आठ दिवसापासून ॲड होत आहे आणि तुम्हाला याचं कारण सांगते. ॲक्च्युली अगदी म्हणजे माझ्या घराच्या बाजूलाच कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे आणि आम्ही जिथे राहतो ना तिथे अगदी पाचशे मीटरवर म्हणजे इथे लग्नाचे हॉल लॉन वगैरे आहेत आणि तिथला पण एक्स्ट्राचा जो आवाज आहे ना तो दिवसभर चालूच असतो, पेपे पेपे, आणि त्यामुळे <laughs> व्हिडिओमध्ये जो आहे तो आवाज म्हणजे ॲड होतच असतो. सो प्लीज तुम्ही समजून घ्या. त्यानंतर बघा छान असा मॉइश्चरायझर जो आहे तो लावून घेतला, अगदी म्हणजे पूर्ण बॅकला बॅकनेकला वगैरे लावून घेतला, हाताला वगैरे सगळं. आणि त्यानंतर बघा मी इथे छान रेडी झाली. ॲक्च्युली मी आंघोळीला गेली तेव्हा माझे भरपूर कपडेसुद्धा मी वॉश केले होते, कारण आज बुधवार असल्यामुळे आज मुलांचा जो डेली युनिफॉर्म असतो ना तो नसतो, तो एक दिवसाची म्हणजे दोन दिवसानंतर एक दिवसाची सुट्टी असतो जो डेली युनिफॉर्म असतो त्याला. आणि आज त्यांचं स्पोर्ट डे असतो त्यामुळे स्पोर्टचे कपडेच ते घालून गेले. म्हटलं आज त्यांचे कपडे पण मला वॉश करायचे होते आणि भरपूर कपडे जे आहेत म्हणजे इतके ड मुलं खराब करतात ना जे मशीनमध्ये अजिबात क्लीन होतच नाही, म्हणून मी हातानेच वॉश करून घेतले. त्यानंतर बघा हे अंतरण मी अधेमध्ये असं उन्हामध्ये सुकवून घेते, कारण आता सध्या तरी वॉश करायची मला म्हणजे गरज वाटली नाही, म्हणून मग अधेमध्ये इथे बाल्कनीमध्ये खूप छान ऊन येत असतं तर मग उन्हामध्ये सुकवायला टाकलं होतं. तर बघा अशा पद्धतीने माझी सगळी कपडी वगैरे म्हणजे सगळेच कामं जे आहेत ते मी आवरून घेतलेले आहे. आणि हा जो तुम्ही कर्टन बघत आहे ना म्हणजे विंडोच्या बाहेरचा, सो उन्हाळ्याचं मी त्याला म्हणजे लावूनच ठेवते, कारण तिथे वॉशिंग मशीन ठेवलेली आहे. म्हटलं एक्स्ट्राची ऊन माझ्या मशीनवर पडायला नको म्हणून मग ते दोन कर्टन जे आहेत ते मी उन्हाळा उन्हाळा जाईपर्यंत माझे लावलेलेच असतात. आणि त्यानंतर इथे बऱ्याच म्हणजे यांना चिऊच्या पप्पांचे व्हाईट रुमाल वगैरे जे आहेत ते म्हणजे वॉश केले होते आणि अगदी बेल्ट वगैरे सगळंच मुलांचे जे आहेत ते वस्तू वॉश केल्या होत्या आणि छान असं सुकवून देते. आणि बऱ्यापैकी आज म्हणजे छान ऊन आहे आणि ऊन चांगली असली की मग कपडे पण छान सुकले जातात, कारण उन्हात जे म्हणजे कपडे सुकतात ना ते त्यांची म्हणजे खूपच चांगले असतात आणि जे आपण असं सावलीमध्ये कपडे टाकतो ना त्यापेक्षा उन्हामध्ये सुकलेले कपडे खूप चांगले असतात. त्यानंतर बघा आज म्हणजे आजच्या दिवशी मी माझे बरेच म्हणजे टॉवेल वगैरे जे आहेत ते वॉश करायचे होते.
म्हटलं टॉवेल जे आहेत ते मशीनलाच लावून घेते आणि खरंच सांगते टॉवेल मशीनला इतके छान निघतात की खूपच छान. आणि मी इथे इझीमध्ये जे आहेत ते टॉवेल म्हणा किंवा कुठलंही अंथरण वगैरे मला धुवायचं राहिलं तर मग मी इझी घालते थोडं, त्यामुळे म्हणजे अगदी क्लीन होऊन जातात. थोडं जो आपलं लिक्विड डिटर्जंट असतो तो पण मी मिक्स करते आणि इथे मी मशीन लावून घेते, म्हणजे जोपर्यंत मी मार्केटमधून येणार तोपर्यंत माझे टॉवेल वगैरे जे आहेत ते सगळे अगदी वॉश करून राहणार, म्हणजे मग आलं की मला सुकवायला बरं पडेल. सकाळला जेव्हा भांडी वॉश केली होती ना तेव्हाच म्हणजे सिंकमध्येच इथे जे काही क्लिनिंग क्लॉथ्स होते ते पण मी छान इथे वॉश करून घेतले होते. त्यानंतर हा छोटा मिनी डस्टबिन जो आहे वेदूचा तो पण क्लीन केला होता. आणि हे म्हणजे वॉश केलेले क्लॉथिंग म्हणजे क्लॉथ्स जे आहेत ना ते मला उन्हात सुकवायचे होते म्हणून मी ते असेच इथेच ठेवून दिले आणि आता ते म्हणजे उन्हामध्ये सुकवून आली. त्यानंतर मी जो जग असतो ना माझा तिथे मी राईस वॉटर जो असतो ना तो काढून ठेवला असतो तो पण मी माझ्या झाडांना देऊन आली. त्यानंतर बघा असं पटकन नाही का फटक्यामध्ये एक म्हणजे कापड जे आहे ते पूर्ण फिरवून घेतला, गॅस पूर्ण काउंटर टॉप म्हणजे पुसून घेतला, जो काही छोटा मोठा कचरा होता तो पण काढून घेतला. आणि मी म्हणजे कितीही बिझी असली आणि कितीही म्हणजे मी व्यस्त असली किंवा कितीही कामं असू द्या, मी स्वतःची केअर करायला अजिबात म्हणजे विसरत नाही. आणि हे बघा मी र- कालच्या रात्री बदाम भिजवलेले होते आणि आता बदाम, काजू आणि थोडेसे जे आहेत मनुका मी इथे म्हणजे खाऊन घेते. आणि मी माझ्या डेली रुटीनमध्ये असंच म्हणजे कामात कामं जी आहे ती बॅक टू बॅक करून घेते आणि त्यातला जो काही पाच दहा मिनिटाचा वेळ मिळतो तो मी स्वतःसाठी देत असते. तसंही मला जायचं आहे मार्केटला आणि आता बारा वाजलेले आहेत आणि मार्केटला निघणं म्हणजे निघायचंच होतं तेवढ्यात माझ्या म्हणजे ज्यांच्यासोबत मी जाणार होती त्यांचा फोन आलं आणि त्यांनी म्हटलं की त्यांना त्यांची तयारी जरा व्हायची आहे, त्यांना थोडं उशीर आहे. आणि बघा मी म्हणजे बुधवार दिवशी थोडी अलमारी पण ती आहे ना सेटअप करत असते, जे आज मी म्हणजे मला भाजीचं आणायचं होतं म्हणून स्किप केली होती. आणि योगायोगाने जे काम मी ठरवलं असतं ते काम होतेच माझ्याच्यानी. बघा त्यांचं फोन आलं आणि एक तास उशीर म्हटल्यानंतर म्हटलं आता एक तासाचं काय करू मी. आणि बघा सकाळला मी हे जीन्स आणि टॉप काढताना म्हणजे मी घाई गडबडीमध्ये असली की म्हणजे माझे जे ऑर्गनाईज असलेले कपडेसुद्धा मी म्हणजे इकडे तिकडे करून टाकते आणि सगळ्या कपड्यांचे चांगल्या म्हणजे घड्याच करून आहेत. फक्त मी म्हणजे हा टॉप शोधण्यामागे मला सगळे कपडे अस्ताव्यस्त करावी लागली होती, म्हणून म्हटलं आता ही म्हणजे अलमारी जी आहे ती थोडी ऑर्गनाईज करून घेते आणि सगळे जे काही कपडे होते मी काढून घेतले. आणि बऱ्यापैकी भरपूर म्हणजे कपडे माझ्याकडे जमा करून ठेवण्याची मला सवय आहे. तुम्ही किचन टूरमध्ये पण बघितलं असेल, खूप मी वेस्टेज सामान किंवा खूप एक्स्ट्राचं सामान भरून ठेवते आणि तसंच खूप जुने कपडे म्हणजे माझ्याकडे भरून असतात. म्हणजे मी या विचाराने भरून ठेवते की कधी ना कधी मला काम पडेल आणि मला खरंच जुने कपडे म्हणजे अजिबात असं टाकून देऊशा वाटत नाही. मला असं वाटते की पुन्हा दोन दिवस तरी घातलं पाहिजे. आणि असं करून करून मी म्हणजे माझे शक्यतो कपडे इतके दिवस पुरतात ना की खूपच जास्त मी कितीही घातलं तरी ते खराबच होत नाही, शेवटी मला ते टाकूनच द्यावं लागते. पण एक जो म्हणजे मनामध्ये हुरहुर असते की आपण एवढ्या महागाचे कपडे घेतलं असतं आणि त्याचं म्हणजे एकदम घसून घसून त्या कपड्यांचं यूज झालं पाहिजे आणि असंच माझी थिंकिंग असते. आणि मी सगळे कपडे जे आहेत ते म्हणजे खूप उ उपयोगात आणते आणि बऱ्यापैकी भरपूर कपडे मी म्हणजे जुने वगैरे जे कपडे होते ना ते असे भरून ठेवले होते. म्हटलं आता नको बाबा, म्हणजे आता अलमारीला नको खूप जास्त पसारा, तसंही कपड्यांचं खूप जास्त पसारा जो आहे तो दिसत असतो, म्हणून याच्यातले जे काही म्हणजे जुनी कपडे होती ना ती मी आता साईडलाच काढून घेतली, जे मी म्हणजे घालतच नाही आणि जे मी फक्त म्हणजे घालते किंवा जे काही मी ऑनलाईन वगैरे आता जे लेटेस्टमध्ये मागवलेले होते ना कपडे ते मी सगळे असे म्हणजे ऑर्गनाईज करून ठेवून दिले. आणि हा सेपरेट कप्पा जो आहे ना साईडचा तो माझ्यासाठीच आहे. मी इथे फक्त माझे कपडे जे आहेत ते ठेवत असते, कारण मला मग खूप घाई गडबडीमध्ये बाहेर जाताना वगैरे कपडे म्हणजे काढावे लागते आणि म्हणून मी इथे मुलांचे आणि चिऊच्या पप्पांचे कपडे वगैरे जे आहेत ते मी माझ्या या कप्प्यांमध्ये ठेवतच नाही, ते साईडला जे कप्पे आहेत ना तिथेच ठेवते. त्यानंतर बघा गेल्या मागल्या वर्षी मी हा म्हणजे ड्रेस जो आहे तो घेतलेला होता, वन पीस, जो मला तरी नाही वाटत की अजूनही याचा मुहूर्त निघाला असेल आणि एक वर्षापासून अलमारीलाच म्हणजे असं ठेवून म्हणजे शो शो पीससारखं ठेवून आहे. आणि म्हटलं आता याला कधी घालायचं, मी विचारच करत होती होती की कधी घालू. आणि आता योग जर मिळालं या म्हणजे या ड्रेसला वेअर करण्याचं तर तुम्हाला नक्की मी म्हणजे तुमच्यासोबत शेअर करेन. सो बघा इथे बोलता बोलता माझी पूर्ण अलमारी जी आहे ते छान ऑर्गनाईज झालेली आहे. बघा बघता बघता पूर्ण दिवस निघून गेलेला आहे आणि बघा आता झाली रात्र आणि रात्रीचे वाजले सात. सो बघा सात वाजता मी हे शूटिंग घेतली. ॲक्च्युली इतकं सुंदर मून दिसत होतं, म्हटलं हे शूट झालंच पाहिजे. आणि माझं छोटंसं गार्डन जे आहे त्याचं पण लुक मी तुम्हाला दाखवते की नाईटला इतकं सुंदर दिसते की खूपच छान, म्हणजे अगदी इतकं सुंदर म्हणजे बघायला खूप छान वाटते ना, म्हणजे झाडं वगैरे नाईटला खूपच छान दिसत असतात, अगदी हिरवीगार मस्त असे लुक म्हणजे खूप छान दिसते त्यांचं. त्यानंतर मार्केटमधून काही फ्रूट्स आणले होते, म्हटलं आता सध्या मुलांना फ्रूट्स खायला देऊन देते. त्यामधला हा ड्रॅगन फ्रूट्स जो चिऊला खूप आवडते तिच्यासाठी मी घेऊन आलेला आहे. आणि यासोबतच माझा आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आवडला असेल तर प्लीज करून तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत माझा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a nice day.